मनोस्तु शतरूपाया तिस्रः कन्याश्च जज्ञिरे आकुतिर्देवहूतिश्च प्रसूतिरिति विश्रुता. चौथ्या स्कंधाच्या आरंभी या ठिकाणी मैत्रेय महाराज म्हणतात विदुरजीला, मनूला तीन कन्या होत्या आणि दोन मुलं होती. त्यांनी आपली देवहूती नावाची कन्या कर्दमाला दिली. आकुती नावाची कन्या जी होती ती त्यांनी रुची नामक प्रजापतीला दिली आणि ह्या रुचीपासून एक जोडा उत्पन्न झाला. त्याच्यामध्ये जो पुरुष होता त्याला म्हणतात, त्याचं नाव आहे यज्ञ भगवान, आणि जी स्त्री होती तिचं नाव आहे दक्षिणा. बोला राधे राधे.
राधे राधे.
श्रीमद भागवत हा एक ज्ञान यज्ञ सोहळा आहे. गीतेमध्ये यज्ञाचे अनेक प्रकार सांगितले, तसा हा भागवत हे एक यज्ञच आहे. यज्ञाची पत्नी आहे दक्षिणा. यज्ञामध्ये दक्षिणा द्यावीच लागते. दक्षिणा दिल्यावरच यज्ञ पूर्ण होत असतो. बघा, ऋषिकेशला भंडारे चालतात. अन्नदान हा पण एक यज्ञ आहे महाराजजी. तिकडे एक परंपरा आहे बघा, जेवण केल्यानंतर पुन्हा दक्षिणा, ज्याला ती पर्ची भेटली त्यानं तिथं जेवायला जायचं आणि पुन्हा मग दक्षिणा शेवटला. बालाजी महाराज, आपण नेमकं असं कोणतं पाप केलंय हो? आ बोला राधे राधे.
राधे राधे.
तिकडं जेवल्यावर पण पैसे मिळतात. चला आपण जाऊ कुंभात. जायचंय का?
जायचं.
दक्षिणा कोण आहे? यज्ञाची पत्नी आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे. जस जिथं शंकर आहेत तिथं पार्वती आहेच, जिथं विष्णू आहेत तिथं लक्ष्मी आहे. तसं ज्या ठिकाणी यज्ञ आहे तिथं दक्षिणा असतेच बघा. आणि जर आपण दक्षिणा नाही तिथं दिली, अर्पण केली, तर तो आपला यज्ञ पूर्ण होत नाही. जे यजमान आहेत ना, कथेचे यजमान, त्यांनी ऐका, आरती केल्यावर दक्षिणा इथं ठेवत जा. किती ठेवायची महाराज? एक रुपये तरी ठेवा. अहो एक रुपयामध्ये आता सध्या ते चॉकलेट पण येत नाही हो. बोला राधे राधे.
राधे राधे.
या ठिकाणी सुंदरिता असा विषय मांडला. यज्ञाची पत्नी आहे दक्षिणा, आणि मनूचा हा सुंदर अशा प्रकारचा वंश, त्यांची जे कन्या आहे प्रसूती नावाची कन्या, ती त्यांनी दक्षाला दिली. याच स्कंधामध्ये पुढे या ठिकाणी सुंदर अशी कथा येते बघा. दक्षाची एक कन्या होती, तिचं नाव होतं सती, आणि त्यांनी ती सती नावाची कन्या दिली भगवान शंकराला. आणि मग तेव्हा इथं प्रश्न केला महाराज विदुरजी महाराजांनी, भवे शीलवतां श्रेष्ठे दक्षो दुहितृवत्सलः. दक्ष तर मोठा दुहितृ म्हणजे नाही का, आपल्या मुलीवरती त्याचं खूप वात्सल्य प्रेम होत. आम्ही असं ऐकलंय म्हणे की दक्षाचं आणि शंकराचं जमत नव्हतं, दोघांमध्ये नेमकं वैर कशामुळे होतं? आणि मग तेव्हा आमच्या मैत्रेयानं सुंदर अशी ती कथा सांगितली. विदुरजी ऐका, एकदा काय झालं, प्रयागराज मध्ये एक सभा होती म्हणे प्रजापती लोकांची, आणि त्या ठिकाणी अनेक लोक आले, अनेक ऋषी, अनेक देवता, आणि तिथं ब्रह्मदेव आणि भगवान शंकर हे सर्वात पुढे असे बसलेले होते. दक्ष आला, सर्वजण उभे राहिले महाराज जाग्यावरती आपल्या आपल्या. ब्रह्मदेव आणि शंकर हे नाही उभे राहिले. शास्त्र सांगतं, एखादा श्रेष्ठ पुरुष जर आला आपल्यामध्ये तर आपण उठून उभं राहावं आणि त्याचं स्वागत करावं. दक्षाला अत्यंत राग आला आणि दक्ष म्हणला, अरे हा ब्रह्मदेव हे माझ्या वडिलासारखे आहेत, पण हा शंकर, अरे हा शंकर तर माझा जावई आहे, माझ्या स्वागताकरता हा उठून उभा राहत नाही. मी कोण आहे? मी दक्ष आहे, मी प्रजापती आहे म्हणे. नहीं अस को जन्मा जगमाही, प्रभुता पाई जाई मद नाही. गोस्वामीजी म्हणतात, या जगतामध्ये असा कोणीच नाही की ज्याला एखादं पद मिळावं आणि त्याच्या मनामध्ये गर्व येऊ नाही, त्याला अहंकार येऊ नाही. दक्ष जो आहे ना, त्याला असा अहंकार आहे प्रजापती पदाचा. आणि दक्ष भलतच काही बोलतो भगवान शंकराला. दक्ष म्हणतो, अयं तू लोकपालानां, अरे लोकपालांनो बघा म्हणे हा किती मूर्ख आहे. आपण असं म्हणू शकत नाही हा भगवान शंकराला, बरं का, ही त्याची भाषा आहे. अयं तू लोकपालानां यशोग्नो निरपत्रपः, यानं सर्व काही सोडलं म्हणे ह्या शंकरानं. हा कसा आहे? अरे हा आपल्या अंगाला चिताभस्म लावतो, अमंगल वेश आहे याचा, गळ्यामध्ये नरमुंडाची माळा घालतो, स्मशानामध्ये जाऊन लोळतो म्हणे. याचे भक्त कोण? भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. याचे कोण आहेत भक्त? सर्व भूत प्रेत पिशाच हेच याचे भक्त सर्व. आणि अशा ह्या व्यक्तीला माझी मी कन्या दिली म्हणे. गृहीत्वा मृगशावाक्षः, माझी एवढी सुंदर अशी सती नावाची कन्या मी याला दिली. असं काही तो बरंच काही बोलतो दक्ष ठिकाणी. आणि आमचे शंकर मात्र कसे येत, कर्पूर गौरव करुणावतार संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. शांत अशा प्रकारचे शांताकारम, शांत असे आमचे भगवान शंकर त्या ठिकाणी एक चित्त होऊन अशा प्रकारे शांत असे बसलेले आहेत. दक्ष अशा प्रकारे बरंच काही बोलतो, वाईट वाईट बोलतो आणि शेवटी या ठिकाणी दक्ष म्हणतो, ऐका, आता इथून पुढे ह्या शंकराला यज्ञामध्ये भाग द्यायचा नाही म्हणे. आणि मग तेव्हा शंकर आमचे तिथून निघून आले त्या सभेतून. पुढे अशी कथा येते बघा, एक वेळेस ह्याने यज्ञ केला हरिद्वार येथे कनखल क्षेत्रामध्ये आणि यानं त्या यज्ञामध्ये सर्वांना आमंत्रित केलं. बोला राधे राधे.
राधे राधे।
यानं यक्ष, किन्नर, गंधर्व, ऋषीमुनी, देवी देवता सर्वांना अशा प्रकारे आमंत्रण पाठवलं यज्ञाचं. आणि याचा यज्ञ महाराज आरंभ झाला कनखल येथे. पुढं सुंदर अशी कथा येते. आता वडिलांचा यज्ञ आहे, ती सती म्हणते मालकाला, मालक चला, माझ्या वडिलांचा यज्ञ आहे. शंकरजी म्हणतात, देवी नको, तिथं आपण जाऊ नाही म्हणे. का? तुझे वडील आपल्यावरती कुपित आहे. ज्या ठिकाणी आदर नाही, जिथं मान नाही, जिथं तिरस्कार आहे, जिथं द्वेष आहे, तिथं जाऊ नाही देवी.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए।
कितनी भी प्यारी बेटी तेरी, कितनी भी प्यारी बेटी तेरी, उसे सिर पर बिठाना, उसे घर घर घुमाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए। घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना चाहिए।
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पे जाना ना चाहिए. तिथं कधी जाऊ नाही ज्या ठिकाणी आपला तिरस्कार करतात लोक. शंकरजी म्हणले, देवी तिथं आपलं जाणं उचित नाही. ती सती काही ऐकत नाही. आणि मग तेव्हा या ठिकाणी त्या दक्ष स्त्रिया, गंधर्वांच्या पत्न्या, ऋषी लोकांच्या बायका ते निघाल्या महाराज त्या यज्ञाकडं. सुंदर अशा प्रकारे सजून धजून चांगल्या प्रकारे अंगावरती दागिने घालून. महिलांचा शृंगार म्हणजे कसा असतो? शृंगार करणं हे महिलांचंच काम महाराज. ते ते नका म्हणू. शृंगार हे महिलांना अत्यंत आवडतो बघा. सतीश महाराज शृंगार यांनीच करावा, हे आपलं काम नाही. पण मला एक प्रश्न पडतो बघा अजून सुद्धा, ह्या महिला ह्या बायका नेमक्या भवया का म्हणून कोरत्या? त्याच्यावर काय आग्या मोहळ बसतय का? का बरं भवया भवया?
महिलांनी शृंगार करावा. नटणं हे महिलांना आवडतं बघा, शृंगार करणं हे महिलांना आवडतं. त्या बायकांनी शृंगार केला. एखाद्या बाईला निमंत्रण नसावं आणि मग त्या ठिकाणी दुसऱ्या बायांचं बघावं, त्या तिला कधी बोलत नाही, पण त्या दिवशी मात्र अवश्य बोलणार. काय ठकू, चल की तिकडं. ठकूला म्हणता बी येत नाही, मला बोलवलं नाही. महिला असा चिमटा काढता बघा हळूच. त्या ऋषींच्या पत्न्या, त्या गंधर्वांच्या पत्न्या, यक्ष स्त्रिया म्हणतायत, सती अगं चल की, यज्ञ आहे तुझ्या वडिलांचा, कणखल येते. सतीला काही सांगता येत नाही की आम्हाला नाही बोलवलं. आणि मग त्या ठिकाणी ती सती जी आहे त्यांना म्हणते, तुम्ही पुढं व्हा, मी मागून येते. जी लेक असते ना ती आपल्या बापाची इज्जत झाकायचं काम करते बरं का, उघडी करत नाही महाराज. लेक अशी असते, माहेरामध्ये असताना सुद्धा आणि सासरी गेल्यावर सुद्धा जी आपल्या वडिलांची काळजी घेते अत्यंत, तिला लेक असं म्हणतात. सती जे आहे त्यांना म्हणते, तुम्ही जा पुढं, मी मागून येते. आणि मग त्या स्त्रिया निघून गेल्या पुढं यज्ञाला. आणि ती सती मात्र त्या ठिकाणी आपल्या मालकाला अशी विनंती करते, चला मालक, चला स्वामी. शंकर काही येत नाही. विनंती केली बराच आणि शेवटी ही सती निघाली पहा. इथून त्या आपल्या चौकापर्यंत गेली आणि वापस आली. म्हणू लागली, मालकाला सोडून जाणं चुकीची गोष्ट आहे, तसं काही मन लागत नाही, चला स्वामी ऐका. शंकर म्हणले, नाही देवी. अजून गेली पहा, बरीच लांब गेली आणि आली वापस.
त्यांना विनंती करते, मालक चला, शंकर काही येत नाहीत. आणि तिसऱ्यांदा मात्र ही सती गेली, ती कायमची गेलीच बघा. मग तिला शंकर म्हणतात आपल्या त्या नंदीश्वराला, अरे नंदीश्वर, अरे गणांनो, जा म्हणे सतीच्या माग माग जा. आणि सती त्या ठिकाणी त्या यज्ञामध्ये पोहोचली. तिथं गेल्यावर दक्ष जो आहे तो असा आपल्या मुलीकडं पाहतो, पण मान खाली घालतो. सतीला अत्यंत वाईट वाटलं, अरे मी ज्याची कन्या आहे त्याच्या मनामध्ये माझ्याविषयी आदर नाही. जेव्हा आपल्या जवळचे माणसं अशा प्रकारे आपला तिरस्कार करतात ना, तेव्हा अंतःकरणाला खूप दुःख होते. बाहेरच्यांनी तिरस्कार केला काही वाटत नाही एक वेळेस हो, पण ज्यानं जन्म दिला, ज्यानं नानाचं मोठं केलं, आज तो बाप आपल्याकडं पाहायला सुद्धा तयार नाही. सतीला तिच्या बहिणी भेटल्या आणि बहिणी म्हणतात, काय ग सती, कुठं आहे तो शंकर? गळ्यात नरमुंडाच्या माळा घालणारा, अंगाला भस्म लावणारा. सतीला अत्यंत वाईट वाटतंय. एका सुशील अशा स्त्रीला तिच्या पतीच्या विषयी असं कोणी जर काही बोललं ना तर तिला राग येतो महाराज. तिची तळपायाची मुंगी मस्तकाला जाते. सती जे आहे अशा प्रकारे ते दुर्वचन ऐकते. अत्यंत दुखी झाली महाराज ही सती. आणि तेवढ्या त्या सभेमध्ये तिला फक्त एकच व्यक्ती अशी भेटली, ती म्हणजे तिची आई. भगिनी मिले बहुत मुस्काता, सादर मिले भले एक माता.
भगिनी मेरी बहुत नमस्कार.
आणि त्या ठिकाणी त्या आईनं त्या आपल्या मुलीला अशा प्रकारे हृदयाशी लावलं आणि तिला विचारलं, बाई तू बरी आहेस ना? तुझे मालक शंकर कसे आहेत ते? पण सतीला अत्यंत दुःख वाटलं होतं, तिला अत्यंत पीडा झालती महाराज तिच्या अंतःकरणाला. आणि पुढे या ठिकाणी ती सती म्हणली, आता आपण राहून काही हे नाही म्हणली, आपण हे देह आता ठेवायचा म्हणली, याच्या पोटी आपण जन्म घेतला, याला आपला आदर नाही, माझा नाही तर नाही, माझ्या मालकांचा पण नाही. आणि त्याच ठिकाणी त्या सतीनं असा योग अग्नी पेटवला आणि त्यात तिनं आपला तो देह भस्म करून टाकला. गोपाल कृष्ण भगवान की जय. नंदीश्वर आदी जे आहेत त्यांनी येऊन सांगितलं भगवान शंकराला, शंकर महाराज, हे प्रभू, सतीनं आपला देह त्याग केला यज्ञामध्ये. आणि जेव्हा ही गोष्ट कळाली शंकराला, शंकरानं आपल्या मस्तकाची डोक्याची अशी एक जटा उपटली अशी आणि जोरात अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या शिळेवरती आपटली मोठ्यानं आणि त्यातून असा एक व्यक्ती प्रकट झाला, त्याचं नाव होतं वीरभद्र. त्याने त्याला आदेश केला, अरे वीरभद्र, तू जा म्हणे, तो जो यज्ञ आहे दक्षाचा यज्ञ, जाऊन तो पूर्णपणे अशा प्रकारे विध्वंस करून टाक. तो वीरभद्र निघाला अशा प्रकारे ते यज्ञाकडे महाराज त्या ठिकाणी ते सर्व आपलं सैन्य घेऊन, ते सर्व गण घेऊन आणि तिथं आल्यावर त्यानं तो यज्ञ आहे एका क्षणामध्ये अशा प्रकारे त्याने त्याचा विध्वंस करून टाकला. गोपाल कृष्ण भगवान की. ज्यांनी जे कृत्य केलं होतं याने त्याला तशा प्रकारे दंडित केलं. ज्यांनी उपहास केला शंकराचा, ज्यांनी दात काढले त्यांचे ह्यानं दात पाडले. ज्यांनी आपल्या दाढीवरून असा हात फिरविला यानं त्यांची दाढी उपटली. भृगु आदी यांना दंडित केलं. आणि हा जो यजमान आहे दक्ष नावाचा, त्याने याचं मुंडक धडापासून वेगळं करून टाकलं. गोपाल कृष्ण भगवान की. यज्ञ बंद पडला. आणि मग तेव्हा ते सर्व देव भगवान शंकराची स्तुती गातात. नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपम. स्तुती गायल्यावरती जो लवकर प्रसन्न होतो त्याचं नाव आहे महादेव. शंकर प्रसन्न झाले आणि शंकरजी म्हणतात, काय इच्छा आहे तुमची? आणि मग त्यांनी एकच इच्छा व्यक्त केली, म्हणे प्रभू तो यज्ञ बंद पडलेला आहे, यजमान जिवंत करा म्हणे. सर्व शरण आले महाराज भगवान शंकराला. आणि मग तेव्हा यांनी त्यांना आदेश दिला, म्हणे वाटन जा म्हणे, जो कोणी तुम्हाला पशु मिळेल त्याचं मुंडक आणा म्हणे. आणि हे गण निघाले पुढं, त्यांना वाटमध्ये भेटलं एक बकर, याने त्याचं ते मस्तक काढलं, आणलं आणि त्या ठिकाणी ते जे धड आहे दक्षाचं त्याला जोडण्यात आलं. गोपाल कृष्ण भगवान की.
बकऱ्याचं असं ते मुंडकं जोडलं त्या धडाला आणि पुढं तो यज्ञ जो आहे पूर्ण केला. आता पण ऐका, दर्शनाला आपण नाही का मध्ये गेल्यावरती लोक असं बघा ना, कधी लक्ष करा, कधी मोठी अशी टाळी असं करता बघा, आणि पुन्हा असा आवाज काढल्यावरती तो देव प्रसन्न होतो म्हणे. कसा आवाज तो महाराज? माणसं असा आवाज काढता, कसा असं ते तोंडाला लावून नाही का ते, त्याची ती खून आहे पहा. हर्षयुक्त उमापती, देवाला ते आवडतं बरं का. कुणाला? भगवान शंकराला. आणि असा तो जिवंत केला तो दक्ष. दक्षाला आता वाटते आपण खूप स्तुती गावं देवाची, खूप भजन करावं, खूप नृत्य करावं. पण जेव्हा लक्ष्मेश्वर महादेवाच्या मंदिरापुढं जेव्हा katha चालू होती संतोष महाराज शास्त्री यांची, तेव्हा नाही नाचू वाटलं, तेव्हा नाही भजन करू वाटलं. आणि कधी वाटतंय? झाल्यावर सर्व. मग काय फायदा आहे हो? बोला राधे राधे.
राधे राधे.
हाच आनंद आहे, हीच वेळ आहे. बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. बरवी हे वेळ सापडली संधी, ही एवढी संधी आहे, याचं सोनं करून घ्या का. आता दिवस उरले फक्त आपल्याकडं चार, तीन दिवस तर गेले आपले अशा प्रकारे. दक्षाला खूप वाटतंय आपण स्तुती गावं, आपण भजन करावं. आणि दक्ष जो आहे तो अशी बडबड बडबड ते बे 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 असं करू लागला. त्याला बोलता तर येत नाही, पण गप्प तर काय राहत नाही. आणि मग तेव्हा शंकरजी खूप असं मोठ्यानं हसतात आणि सर्व देवतांनी त्या ठिकाणी याच्याकडून अशा प्रकारे तो यज्ञ पूर्ण करून घेतला. यज्ञ पूर्ण झाला. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
मैत्रेय म्हणतात, विदुरजी हे अशा प्रकारे त्याचा पुढं अंत झाला. म्हणून कोणी कधीही शिवाची निंदा करू नाही.